राष्ट्रवादी युवक काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे खालापूर तालुक्याचे कर्जत खालापूर विधानसभा अध्यक्ष सुधाकर घोरे यांच्या उपस्थितीत आढावा बैठक पार पडली. याप्रसंगी राष्ट्रवादी युवक काँग्रेस पार्टी कर्जत खालापूर विधानसभा अध्यक्षपदी कुमार दिसले यांची नियुक्ती करत इतर पदांचा निवड देखील करण्यात आली. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूरच्या महिला कीर्तनकार संगीताताई पवार यांच्या हत्येचा उलगडा ग्रामीण पोलिसांनी केला असून संतोष उर्फ वयाल जगन चौहान आणि अनिल उर्फ हावडा नारायण विलाला असे दोन आरोपींना पोलिसांनी मध्य प्रदेश सीमेवरून अटक केली आहे. हे दोन्ही आरोपी चोरी करण्यासाठी मोहाटा देवी मंदिरात आले होते. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी धुळे शहरातील मोहाडी उपनगर येथे एका खाजगी रुग्णालयात अनधिकृतपणे गर्भपात होत असल्याची तक्रार जिल्हा शल्यचिकित्सक यांच्याकडे केली होती. त्यानंतर काल रात्री उशिरा धुळे जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर दत्ता देवगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली आरोग्य अधिकाऱ्यांनी सापळा रचत संबंधित डॉक्टर भानुदास पाटील यांच्या महालक्ष्मी क्लिनिक येथे छापा टाकला असता या ठिकाणी गर्भपात करण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या औषध आढळून आले. पुन्हा मनाला वेदना देणारे वक्तव्य गोपीनाथ चंद पडळकर यांनी केले आहे. येशू ख्रिस्त यांनी जगावर प्रेम केले, जगातील पाप हरण करण्यासाठी त्यांनी स्वतःला वधस्तंभावर खिळून घेतले. याच्या बाबतीत पडळकर यांनी केलेले विधान अत्यंत दुर्दैवी विधान आहे. वंचित बहुजन आघाडीच्या जीवावर ते मोठे झाले. त्यांना BA लोकसभेची उमेदवारी दिली, त्या मतावर त्यांनी भाजपाचा हात धरला, आमदार झाले, असे वक्तव्य डेव्हिड घुमारे यांनी केले. कल्याण पूर्वेतील चिंचपाडा परिसरात राहणारा हर्ष गुप्ता हा विद्यार्थी 11वीच्या परीक्षेत नापास झाला होता. त्याने जिद्द सोडली नाही. त्याने 11वीची परीक्षा पुन्हा दिली, तो पास झाला. त्यानंतर 12वीची परीक्षा दिली. त्याने JEE मेन्समध्ये 98.59% गुण मिळवले. त्याने राजस्थान येथील मोशन एज्युकेशन कोटा येथून अभ्यास केला. त्याची उत्तराखंड रुडकी येथील ITI मध्ये निवड झाली आहे. त्याला सिव्हिल सर्व्हिस भविष्य घडवायचे आहे. त्याचे वडील पाणीपुरी विकून कुटुंबाचा उदरनिर्वाह करतात. स्थानिक आमदार किशोर जोरगेवार यांनी केवळ त्यांच्या व्यावसायिक मित्राचे घर आणि स्वतःचे प्लॉट नाल्यापासून वाचवण्यासाठी 95 लाखाच्या सरकारी निधीतून सुरक्षा भिंत बांधली आहे. ही गंभीर बाब असून आमदार मुनगंटीवार यांच्याकडे तक्रार केली असता बुधवारी विधानसभेत हा मुद्दा उपस्थित करण्यात आला. पण ह्याचे उत्तर देताना जलसंवर्धन मंत्र्यांनी टाळाटाळ केली.
कल्याण डोंबिवली महापालिका सार्वत्रिक निवडणुकांसाठी प्रौढ प्रभाग रचना तयार करण्याचे काम महापालिका प्रशासनाकडून गोपनीय पद्धतीने सुरू असताना त्याआधी कोणतीही सोशल मीडियावर प्रौढ प्रभाग रचनेचा मसुदा व्हायरल करून संभ्रम निर्माण करण्यात आला आहे. नागरिकांनी अशा प्रकारच्या व्हायरल मेसेजवर विश्वास ठेवू नये असे आवाहनही उपायुक्त मिसाळ यांनी केले आहे. राज्य शासनाने हिंदी भाषा सक्तीबाबत काढलेले वादग्रस्त शासन निर्णय अखेर मराठी जनतेच्या विरोधामुळे मागे घ्यावा लागला आहे. मराठी अस्मितेवर गदा आणणाऱ्या या निर्णयाला विरोध करत संपूर्ण महाराष्ट्रात संताप प्रक्रिया उमटल्या होत्या. मराठी भाषेवरील अन्यायाला विरोध करत मनसे प्रमुख राज ठाकरे व ठाकरे कुटुंबियांनी घेतलेला ठाम भूमिकेमुळे अखेर शासनाला नमते घ्यावे लागले. आषाढी एकादशीला पंढरपूर येथे विठ्ठलाच्या दर्शनासाठी महाराष्ट्रातून लाखो वारकरी पायी दिंडी घेऊन जातात. याच दिवसात पंढरपुराकडे रेल्वे विभागाने भाविकांसाठी विशेष रेल्वे सोडण्यात आल्या आहे. अमरावती शहरातील अकोली रेल्वे स्थानकावरून दरवर्षी आषाढी एकादशीच्या पर्वावर भाविकांसाठी विशेष रेल्वेची व्यवस्था केली जात असते. पंढरपुरात यंदाच्या आषाढी वारीसाठी 20 लाख भाविक दर्शनास येणार असल्याचा अंदाज प्रशासनाचा आहे. 20 लाख भाविक येतील अशा अंदाजाने प्रशासनाने स्वच्छतेच्या दृष्टीने मोठी तयारी केली पाहायला मिळते. पंढरपूर शहरात विठ्ठल मंदिर परिसरात चंद्रभागा वाळवंट यासाठी तब्बल 1650 कर्मचारी पालिकेने नियुक्त केले आहेत. त्यामुळे यंदाच्या स्वच्छतेची वारी परिपूर्ण करण्याचे नियोजन पालिका प्रशासनाकडून होताना दिसत आहे. हैदराबाद महामार्ग हा मुक्ताईनगर तालुक्यातून जातोय. यामध्ये अनेक शेतकऱ्यांच्या जमिनी जात असून या जमिनींचा योग्य मोबदला मिळावा म्हणून गेल्या 4 महिन्यापासून शेतकरी आंदोलन करत होते. अखेर हे आंदोलन मोडीत काढत पोलीस प्रशासनाचा बंदोबस्तात इंदोर हैदराबाद महामार्गाला कामाला सुरुवात झाली असून 11 आंदोलनकर्त्या शेतकऱ्यांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. महाराष्ट्रातील मालवाहतूक संघटनेची ई-चालन प्रणालीद्वारा होणाऱ्या दंडवसुलीविरोधात आणि इतर मागण्यांसाठी संप पुकारला आहे. परिवहन विभागाने मागण्यांवर ठोस उपाययोजना न केल्याने वाहतूकदारांनी संपाचे हत्यार उपसले आहे. मात्र या संपामुळे APMC मार्केटवर कोणताही परिणाम झालेला नसून सर्व माल वाहतूक सुरळीत असल्याचं व्यापाऱ्यांनी म्हटले आहे. यवतमाळ जिल्ह्यातील पिंपळखुटी गाव लगत असलेल्या महाराष्ट्र आंध्र प्रदेश सीमेवरती तपासणी नाक्यावर सुरू असलेल्या भ्रष्ट व्यवहाराविरोधात यवतमाळचे वंचित बहुजन आघाडीच्या जिल्हाध्यक्षांनी CCTV कॅमेरे घेऊन अमरावतीच्या RTO कार्यालयात धाड टाकली.
भुसावळ येथील तापी नदीच्या तीरावर तापी नदीचा जन्मोत्सव मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला. आषाढ शुद्ध सप्तमी या शास्त्रानुसार तापी नदीचा प्रकट दिवस मानला जातो. निमित्ताने भाविकांनी मोठ्या संख्येने नदी घाटावर गर्दी केल्याने दिसत आहे. कल्याण डिव्हिजनमधील खडकपाडा पोलीस स्थानक, महात्मा फुले चौक पोलीस स्थानक, कोळशेवाडी पोलीस स्टेशन आणि बाजारपेठ पोलीस स्टेशन हद्दीमध्ये नागरिकांचा गहाळ झालेला मोबाईलचा शोध घेऊन हे मोबाईल नागरिकांना परत करण्यात आले आहेत. खालापूर तालुक्यातील सारवली येथील KDL biotech कारखाना 2013 मध्ये बंद पडला. या कारखान्यात कायमस्वरूपी 214 कामगार आणि अन्य ठेकेदारीवर जवळपास 700 कामगार कार्यरत होते. या कामगारांच्या जीवावरच त्यांचे कुटुंब अवलंबून होते. अनेक दिवसापासून या कामगारांना थकीत पैसे मिळाले नाहीत, पण कामगारांच्या मागण्या अजूनही पूर्ण झाल्या नाहीत. त्यामुळे आम्हाला न्याय मिळावा अशी कामगारांची मागणी आहे. जर आम्हाला थकीत पैसे मिळाले नाहीत तर त्वरित आंदोलन करू असा इशारा या कामगारांनी दिला. सतत पडणाऱ्या पावसाळ्यामुळे मका पिकाचे वाढ खुंटल्याने शेतकऱ्याने आपल्या 6 एकरवर असलेल्या उभ्या मकाच्या पिकांवर रोटर फिरवला. आपल्या शेतात मक्याचे पीक घेतले होते, मात्र बदलत्या वातावरणामुळे सतत मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्याने मका पिकाचे वाढ न झाल्याने हताश होत या शेतकऱ्याने आपल्या मका पिकावर रोटर फिरवून पीक नष्ट केले. सध्या पावसाळी अधिवेशन सुरू असून या अधिवेशनात कांद्याला 500 रुपये अनुदान द्यावे अशी मागणी आता नाशिक जिल्ह्यातील कांदा उत्पादक शेतकरी करताना दिसत आहे. ज्याप्रमाणे गुजरातला 200 रुपये कांदा अनुदान दिले जाते, त्याप्रमाणे महाराष्ट्रातील कांदा उत्पादकांना देखील 500 रुपये अनुदान द्यावे अशी कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी मागणी जोर धरत दिसत आहे. धुळ्यातील गेस्ट हाऊसमध्ये सापडलेल्या 1.75 कोटी रुपये प्रकरणी आरोपींची नार्को टेस्ट करावी या मागणीसाठी हायकोर्टात जाणार असल्याची माहिती जालनाचे काँग्रेस माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी दिली आहे. धुळ्यातील गेस्ट हाऊसमध्ये सापडलेल्या पैशाप्रकरणी दखलपात्र गुन्हा दाखल झालेला आहे. नवी मुंबईतील APMC बाजारात भाज्या प्रचंड महागल्या असून अनेक भाज्यांचे भाव दुप्पट झाले आहेत. सिमला मिरची 40 रुपयांवरून थेट 80 रुपये तर वाटाण्याने 100चा टप्पा ओलांडला आहे. यासोबत इतर भाज्यांचे देखील दर दुपटीने वाढलेले आहेत. आषाढी एकादशीच्या निमित्ताने अमरावती पंढरपूर विशेष रेल्वे रवाना होत असून भारतीय जनता पार्टीच्या नेत्या नवनीत राणा यांनी पंढरपुरासाठी विशेष रेल्वेने जाणाऱ्या भक्तांना शुभेच्छा दिल्या. याचबरोबर भाविकांना फराळ आणि फळांचे वाटप करण्यात आले. तर शेतकऱ्यांना सुखसमृद्धी येऊ दे असं पंढरपुराकडे नवनीत राणा यांनी साकडे घातले.
यवतमाळ जिल्ह्यातील जुलै महिन्याच्या सुरुवातीपासूनच पावसाने दमदार हजेरी लावल्यामुळे शेतकरी सुखावला आहे. या पावसामुळे पेरणीला देखील वेग घेतला असून हा पाऊस पिकासाठी समाधानकारक मानला जात आहे. आगामी काही दिवस असाच पाऊस बरसणार असल्याने संकेत मिळत आहेत. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यात शेगाव गावात नदीला पूल नसल्यामुळे ग्रामस्थांचा अनेक अडचणींना समोर जावे लागत आहे. विशेषतः अंत्यविधीसारख्या गंभीर प्रसंगी मृतदेह नदी ओलांडून नेताना जीव धोक्यात घालावा लागत असून गावाजवळून वाहणारी नदी ही परिसरातील एकमेव मार्ग असून या नदीवर अजूनपर्यंत कोणताही पूल बांधलेला नाही आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात काल रात्रीपासून पावसाची जोरदार बॅटिंग सुरू असल्याने नद्यांना पूरस्थिती निर्माण झाली आहे. सह्याद्री पट्ट्यात मुसळधार पाऊस झाल्याने भंगसाळ नदीचे पाणी कुडाळ शहरात घुसले असून यामुळे शहरात जाण्याचा मार्ग बंद आहे. तर नजीकचा पावसी, वेताळ, बांबुर्डे येथे सुद्धा पूरस्थिती निर्माण झाली आहे.